राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीच्या निर्धार मेळाव्याचं आयोजन शनिवारी वीस जानेवारी रोजी दुपारी एक वाजता राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांच्या उपस्थितीत करण्यात आलं आहे.
सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीच्या वतीनं शनिवार दिनांक वीस जानेवारी रोजी दुपारी एक वाजता सलगरवाडी डोणगाव रोड येथील न्यू हायस्कूलच्या मैदानावर राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांच्या उपस्थितीत निर्धार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती शहर अध्यक्ष भारत जाधव, राष्ट्रवादी महिला आघाडीच्या शहर अध्यक्षा तथा माजी नगरसेविका सुनीता रोटे यांनी पत्रकार परिषदेत दिली. या महिला मेळाव्याला राष्ट्रवादी महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे, प्रदेश युवती अध्यक्षा सक्षणा सलगर, कविता म्हेत्रे तसंच पक्षनिरीक्षक शेखर माने हे उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर माजी महापौर महेश कोठे, ज्येष्ठ नेते सुधीर खरटमल, महेश गादेकर, माजी महापौर मनोहर सपाटे, जनार्दन कारमपुरी, ज्येष्ठ नेते शंकर पाटील यांच्यासह इतर नेते मंडळींची आणि पदाधिकाऱ्यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. शहरातील नागरिकांनी या मेळाव्याला उपस्थित राहावं असं आवाहन महिला आघाडीच्या वतीनं करण्यात आलं आहे.
सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीच्या वतीने शनिवारी वीस जानेवारी रोजी दुपारी एक वाजता सलगरवाडी डोणगाव रोड येथील न्यू हायस्कूलच्या मैदानावर राष्ट्रवादी काँग्रेसच्या राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या उपस्थितीत भव्य महिला मेळाव्याचं आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीने केलेलं आहे. यामध्ये त्या दिवशी दोनशे महिलांचा प्रवेश, नवीन दोनशे महिलांचा प्रवेश पक्षामध्ये होणार आहे आणि त्यांच्याबरोबर येणाऱ्या त्यांच्या पदाधिकारी असे जवळजवळ दोन हजार महिला त्या दिवशी पक्षप्रवेश करतील आणि तीन साडेतीन हजारच्या पुढे महिलांचा मॉब असेल आणि त्याचबरोबर सर्व शहरातील आमचे पदाधिकारी असतील आणि जेंट्सही असतील, लेडीज आणि जेंट्स दोन्ही असतील.
या पत्रकार परिषदेला माजी महापौर महेश कोठे, ज्येष्ठ नेते शंकर पाटील, प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद गायकवाड, शहर सचिव चंद्रकांत पवार, माजी नगरसेविका लता फुटाणे यांची उपस्थिती होती.